ए नमे नमे, मी तुम्हाला सांगते, दोन दोन सुना आहेत पण एकीचाही उपयोग नाही. कुठे गेले माहिती उन्हाळ्याला. ए नमे नमे, ए चैते,
काय झालंय कोकलायला? दिसत नाही का मागे झाडू मारते ती?
आज माझ्या पाठीला काय डोळे फुटलेत काय ग? कशाला ओरडते? आधी माझा रिमोट आणून दे. माझा सिरियल बघायचा टाइम झालाय.
काय आई, जरा उठा जरा हला. अहो दोन मिनिटं तर त्या सोफ्याला श्वास घेऊ द्या.
तुझ्या जिभेला गाठ मार, थोबाड बंद कर आणि आधी रिमोट आणून दे.
देते हा, घ्या, हा घ्या रिमोट, घ्या रिमोट घ्या, सिरियली बघा हा तुमच्या.
अगं बाई, काय मस्त बातमी दिली आहेस ग. हा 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 हा, सांगते हा सांगते. आई, ताई, ऐका ना ताई, इकडे या.
हा काय झालं काय झालं?
अहो, आत्ताच आईचा फोन आला होता.
हा
माझ्या की नाही छोट्या बहिणीचं लग्न ठरलंय.
काय, कधी, कुठे?
अहो ते नंतर सांगते.
हो
आता तो आता लगेच होणार आहे, तोंडावर आलाय. लव्ह मॅरेज आहे.
काय, तुझं पण आणि तिचं पण?
हो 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 हो,
या
लगेचच करायचं म्हणतायत ते.
आपण की नाही मज्जा करूया.
हो, आपण सर्वांनी जाऊया.
आता हा काही प्रश्न झाला का? अगं घरचं लग्न आहे, जाणारच.
अहो पण तुम्ही आधी दादांना फोन करून सांगा ऑफिसमध्ये सुट्टीचं बोलून ठेवायला.
हो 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 सांगते हा, लगेचच सांगते.
आई आई,
हळू हळू जरा हळू.
अहो आई ऐका ना, ते तुमचं भिशी भिशीचं आहे ना, ते पुढे ढकलायला सांगा. आपल्याला की नाही लग्नाला जायचंय.
मी नाही बाई येणार लग्नाला.
असं काय हो करताय आई, आपलं घरचं लग्न आहे ना.
माझ्या घरचं कुठं लग्न आहे? आहे तुझ्या घरचं. तुझ्या घरचं का लग्न असतो ते होय? लहान मुलांच्या खेळण्यातला बातुकलीचा खेळ तसं तुमचं लग्न असतं तुझ्या घरचं. मान नाही म्हणता. तुमच्या तुझ्या मागच्या वेळेला चुलत बहिणीच्या लग्नाला गेले होते तेव्हा काय केलं? मानपान तर दिलं नाही, दिलं काय तर फाटकं लुगडं,
असं काय हो करताय आई, तुम्हाला दिली तेव्हा चांगलीच होती. तुम्ही उदबत्तीची ठिणगी पाडलात आणि त्याला होल पाडलात आणि त्याच्यात बोट घालून एवढं मोठं केलं.
ते पण मीच खाल्लं होय.
बदलून दिली ना नंतर साडी आई, असं का करताय?
मी येणार नाही बोलले ना म्हणजे नाही.
काय आई असं काय करताय? अहो तिच्या घरचे काय म्हणतील?
तिकडे काय वाटेल माझं इकडे चांगलं नाहीये म्हणून.
जाऊ दे, तू नको त्यांना फोर्स करू. आता नाही नाही म्हणतील आणि उद्या त्यांना समजलं ना की लग्नात बासुंदी आहे तर बरोबर येतील वर पायला.
तिच्या घरच्या लग्नात बासुंदी, तिच्या बापाने दोन चमचे दूध तरी दिले ना ते तिचा बाप कर्जबाजारी बुडेल.
हा.
आ, माझ्या बापाला म्हणताय, माझा बाप काय बसून
अगं ए चेतू,
तोंडाचा शब्द बाहेर पडून दे. पहिल्यांदा तो नाक शिंकर आणि ती बासुंदी म्हणून दे तुझ्या बापाला.
ही आई काय
ई, असं काय बोलताय आई तुम्ही?
तुम्ही का हो एवढा पण राग राग धरून बसलात? हो एवढी ती बोलते ना तर जरा जाऊया ना लग्नाला.
मी नाही म्हंटल ना म्हणजे नाही. गल्ली गोळ्यात घेतला असेल हॉल, माझा महाल टाकून मी येऊ का त्या कुडाऱ्यात चार अक्षदा टाकायला?
अस- असं काय हो करताय आई? ह्यावेळी असं काहीच नाही होणार. मी सगळं तिकडे ठीक करायला सांगेन आईला.
तुझ्या आईच्या नको मोठ्या गेल्या सांगू मला. झुरळ कुठची.
आ, माझी आई काय झुरळ आहे हो? तिला काय अशा दोन मिशा आहेत का हो?
ए चेतू, अगं ए चेतू काय करतेस?
आणि ती काय अशी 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 चालते का हो?
अगं एक तर ते किळसवाणी प्राणी आहे, मला तर काही बिलकुल नाही आवडत तो. शी.
चेतू, चेतू.
आई आई आपल्या छोटीचं लग्न ठरलं.
हो का बाई, ठरलं एकदाच, देवच पावला म्हणायचा.
आई पाया पडते. हा
हो बाई, मोठी हो.
आई बऱ्या आहात ना? बरेच दिवसांनी आलात.
अगं आमच्या की नाही छोटीचं लग्न ठरलंय.
खरंय खरंय.
पत्रिका द्यायला येणारच होती नंतर, म्हटलं मुलीच्या सासरी जाऊन सांगायला पाहिजे ना, स्वतःच लग्न ठरवलंय तर.
या या पाणी देते. हा या.
विहीणबाई,
ते पायाला जरासं वाद भरलंय ना.
खूप दुखतोय का हो?
ये आई, इकडे बस.
काही हरकत नाही, तुम्ही काळजी घ्या तुमची. हा, मी बसते इकडे. विहीणबाई, आमच्या छोटीचं लग्न ठरलंय बरं का?
बोलल्या बोलल्या ह्या सांगितलं दोघींनी, पण आधी सांगून ठेवते. तुम्ही म्हणाल लग्न आहे म्हणून चार दिवस सुनांना पाठवा, चार पाच पाहुणे येणार आहेत, तर मी मला हे जमणार नाही पाठवायला.
अहो असं कशाला काय होईल, आणि असं काय व्हायला लग्न मुळी तर नाहीच होणार आहे.
म्हणजे
अहो माझ्या मुलीने जो मुलगा पसंत केलाय ना, अगं तो चिक्कार श्रीमंत आहे आणि वराड्यांकडचा सगळा, मुलींच्या वराड्याकडचा सगळा खर्च ते तो स्वतःच करणार आहे.
मुलाकडचे खर्च करणार आहेत.
हो.
चेतू, तुझ्या बहिणीने नशीब काढलं म्हणायचं.
हो तर नशीबच काढलं म्हणायचं, नशीबच काढलं. आणि काय माहितीये, डेस्टिनेशन वेडिंग आहे, ती पण इथे नाही, गोव्याला.
गोव्याला?
हो, त्यांचा की नाही आत्ताच फोन येऊन गेला. फोनवर काय म्हणाले माहितीये का, की तुम्ही काही काळजी करू नका, तुमचा सर्व वराड्यांना नेण्याचा आहे सर्व आमच्यावर आहे, आम्ही त्यांचा सगळा खर्च करू. आणि काय माहितीये का, विमानाने नेणार आहेत गोव्याला, ते पण स्वतःच्या खर्चाने.
विमानाने?
मिलिंदबाई याल ना तुम्ही?
यांना म्हणजे काय विचारायला लागतोय होय आपल्या माणसांना? घरच्यांना कुठे आमंत्रण द्यायला लागतोय? या इथे बसा या.
नाही नाही, तुमचा पाय दुखतोय ना.
त्याचं काय मेलं, आयुष्यभरचं दुखणं आहे ते. या या इथे बसा.
मिलिंदबाई तुम्ही यायला हवं हा लग्नाला, मला तुम्ही हव्यात.
हो हो येणार हो. घरच्यांना कुठे आमंत्रण द्यायला लागतोय?
आता कशाला येतंय आई? म्हणजे कसं आहे ना, माझ्या घरी ना मान ना पान ना जेवण, म्हणून म्हटलं म्हटलं हो. तुम्ही आता कशाला येणार?
आपल्याला कुठे हवं असतं मानपान? काय गरज आहे?
नाही आई, चेतूचं अगदी खरं आहे. मला काय वाटतं माहितीये, कुठे हा राणीचा महाल सोडून येताय त्या कुऱ्हाडात लग्नाला हो. मला तर वाटतंय बाई तुमची लाजच जाईल.
छे छे, लाज कसली. अहो चांगली सोय केली आहे, उत्तम, अगदी सेवन स्टार हॉटेलमध्ये सोय केली आहे. आपल्या समाई हॉटेल आणि सागर सावली हॉटेलपेक्षा सुद्धा उत्तम आहे.
बाई हॉटेलात केले सोय.
आई फोटो दाखव ना.
हा हा दाखवते हा बाई.
इतकं सगळं भारी आहे का ग? ऐक बाई,
मला चालेल कुठेही गेली ती थोडीशी चालेल.
अहो थोडी किशी कशाला, तुमची काय आम्ही सोय नाही का करणार?
चालेल चालेल, मला काय एवढीशी असली तरी चालेल.
आणि लग्नामध्ये काय म्हणाले माहितीये का, अख्खा मेनू कार्ड पाठवलाय त्यांनी. अहो एकीकडे राजस्थानी, एकीकडे पंजाबी आणि एकीकडे तर साऊथ इंडियन. अहो असे गरमागरम डोसे काढतात आणि असे देतात. आणि काय सांगू तुम्हाला, जेवणाआधी चाट पण असणार आहे. भेळपुरी, पाणीपुरी, शेवपुरी, रगडा पॅटीस, मेंदू वडा आणि काय म्हणतात ते, अहो ते इटालियन, मेक्सिकन आणि कॉन्टिनेंटल, रशियन असं भरपूर वे देशाविदेशातलं खानपान असणार आहे. आणि काय सांगू माहितीये का, अहो स्वीटमध्ये तर पंधरा पंधरा आयटम असणार आहेत. श्रीखंड, बासुंदी, अं, गुलाबजामुन, रसमलाई, परत काय म्हणतात हलवा, शिरा, हा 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 सिझलिंग ब्राउनी पण असणार आहे, ऍपल पाय, एवढं सर्व काही असणार आहे.
सिझलिंग ब्राउनी. आई इथून बघा काय सांगते, सुसाते आधी.
कोणती कोणती काय सांगितलं ते?
कॉन्टिनेंटल म्हणायचंय का तुम्हाला?
हो, कॉन्टिनेंटल ते.
अहो देश विदेशातलं विविध प्रकारचं खानपान असतं ते.
होय. चला बाई, चला चला, बॅगा भरा का, बॅगा भरा, चला चला.
अहो वीणबाई थांबा थांबा, वेळ आहे अजून.
हो वेळ काय, लग्नाला जायचंय, पहिल्यांदा बॅगा भरायला वेळ किती होतो?
मग भरताच आहात तर चांगली पाच दिवसाची बॅग भरा.
पाच दिवसाची?
अगं बाई, ते तर सांगायचंच राहिलं.
बसा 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 बसा, बसून घ्या.
बसा बसा. अहो ते पाच दिवसाचं लग्न आहे ना, म्हणून.
पाच दिवसाचं लग्न?
अहो काय माहितीये का, ते लांब राहून करायचं लग्न आहे ना, म्हणून सगळे विधी वेगवेगळ्या दिवशी ठेवलेले आहेत. संगीत, हळद, अं, मेहंदी आणि काय बोलतात ते स्विमिंग पूल पार्टी, ती सुद्धा असणार आहे. आणि मग नंतर त्यानंतर लग्न, म्हणून पाच दिवस हो. आणि तुम्हाला सांगू का, संगीत मध्ये कोण येणार आहे?
कोण येणार आहे?
थोर लावणी सम्राट युवराज भुवड.
सेलिब्रिटी बोलवला हा.
अगं सेलिब्रिटी कसले, आपल्या मुलाकडचे आहेत ना, त्यांचे चांगले मित्र आहेत ते. त्यांनी एक फोन केला लग्नाला ये म्हणून, तर हा पट्ट्या लगेच निघाला लग्नाला यायला.
युवराज भुवड येणार आहे?
हो.
मला बाई किती आनंदच होतोय. किती वर्षापूर्वीपासून माझी इच्छा होती त्यांच्याबरोबर लावणी करायची.
आई ऐका माझं, तुम्ही की नाही तर लावणीच्या भानगडीत पडू नका. जरा कुठे हल्लात ना तर तुमची कंबर लचकेल. तेव्हा मी म्हणते आपण आईना अजिबात घेऊन जायचं नाही. नाही म्हणजे नाही. म्हणजे कसं आहे माहिती आहे, कारण ह्यांचं की नाही खाण्यापिण्यावर अजिबात कंट्रोलच नसतं.
ये.
आणि जास्तीचं खातील आणि मग ते त्रास होईल. मी काय म्हणते, हे लग्न म्हणजे आईसाठी बाधकच आहे, तेव्हा आईना घेऊन जायचं नाही.
हो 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 हो, उगाच उत्साहाला गालबोट लागेल ना.
हो ना, मग
काही नाही जमेल हो मला.
याल ना मग विहीणबाई तुम्ही?
हो हो मी येणार.
काय ग, तुम्ही अशा कशाला बोलताय? येऊ दे त्यांना.
हो कुठल्या तिथे गेली नाही लग्नाला का? आजारी होते ना, म्हणून म्हणते मी येईल लग्नाला. काय तिथे नाही काही खाणार, खाईन दोन चमचे, पण तसंच मला वाटलं तर जाईन समुद्रावर चालायला.
आणि चालता चालता वाळूत रुतलात म्हणजे?
तुझ्या आईला रुता वाळूत.
हा,
हा हा,
सासूबाई म्हणजे आईच असते ना.
काय ग ते तू असं बोलतात का?
चेतूचं खरं आहे, पण कसं माहितीये, तिथं रुतल्या समुद्राच्या वाटूमध्ये ह्यांना कुठं आम्ही जेसीबी घेऊन शोधत बसायचं का? आम्हाला काय तेवढेच काम धंदे आहेत का ह्यांना शोधत बसायला? त्यापेक्षा मी म्हणते काहीच नको, ह्यांना नाही म्हणजे नाही यायचं.
ते तुझी आई, मी काय म्हणते, मी येणार लग्नाला.
या.
मी नाही लग्नाला आले तर ही लोक काय म्हणतील?
हो,
त्यांना कशाला हसायला द्यायचं कारण आपण?
बरोबर आहे. तुम्ही हवे तसो मला लग्नाला.
कशाला आई एवढ्या यांना मानपान देते? ह्या की नाही मगाशी तुला, ह्या की नाही मगाशी तुला झुरळ म्हणाल्या.
काय झुरळ?
माझी आई काही झुरळ आहे का?
मी काय वीणबाई झुरळ आहे काय हो?
अबे चेतू,
कशा बोलताय तुम्ही मला?
थोबाड बंद कर, कशाला उगाच थोबाड पसरते.
काय हो आई, चेतू नाही ती, चेतूची आई आहे ती.
वीणबाई कशा बोलताय हो तुम्ही? मला काय दोन अशा अशा मिशी आहेत का हो? मी काय वीण झुरळ आहे का
माझी आई काय झुरळ आहे का?
ए चेतू, अबे काय करतेस बाई, शी गो बाई शी.
कशा बोलताय?
हो तुम्ही नाही झुरळ, मी झुरळ. मला बघा दोन शिंगा फुटल्या आहेत, मी कसे पंख माझे कसे हलवते.
कुठे कुठे झुरळ, कुठे कुठे झुरळ, कुठे झुरळ, कुठे झुरळ, कुठे कुठे झुरळ, कुठे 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 कुठे?
अगं ए मला काय मारते, त्या दोघींना पण मार.
सॉरी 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 आई, चुकून झाला ते. त्याचं कसं आहे माहिती आहे, झुरळ बघितलं ना की माझा हाताला असं कंट्रोल नाही राहत, म्हणून म्हटलं माझं कंट्रोल नाही राहत. आई सॉरी सॉरी हा, तुम्हाला लागलं का?
बघते मग तुला.
सॉरी सॉरी हा.
कोणी काही म्हणून दे, पण मी लग्नाला येणार.
हो हो, या तुम्ही. आणि तुमच्या ह्यांना वगैरे सगळ्यांना सांगा बरं का.
ए कर त्यांना फोन धन्यांना.
एक मिनिट, मी आधी एक काम करते. आधी की नाही मामांजींना विचारावं लागेल. जर मामांजी हो म्हणाले तरच आई लग्नाला येतील. हा, हॅलो हॅलो मामांजी,
हा लामा बेटा, बोल की कशी आहे तू लामा बेटा?
मी बरी आहे, तुम्ही कसे आहात?
अरे मी पण मस्त आहे बेटा. आणि आपलं झुरळ कसं आहे ते?
मामांजी मन कवड्याच आहे, त्याला लगेच कळलं बाई.
हॅलो मामांजी, कसे आहात तुम्ही?
हा एकदम मस्त आहे बेटा, एकदम मस्त.
ऐका ना मामांजी, मी काय म्हणते,
हा बोल ना बेटा.
अहो मी ह्याच्यासाठी फोन केला होता की चेतूच्या घरी की नाही बहिणीचं लग्न ठरलंय.
अरे ती एवढीशी होती, तिचं लग्न पण ठरलं.
हं.
अरे पोरी लवकर लवकर मोठा झाल्या हा.
हो मग. हम्म. मग मामांजी ऐका ना जरा, मी काय म्हणते, लग्न की नाही गोव्याला आहे.
हा बोल ना. अरे गोव्याला?
हं. तुम्ही कुठे आहात आता?
अरे मी पण गोव्यालाच आहे बेटा.
मामांजी गोव्याला काय करताय?
अरे ते इथं आपलं कृषी महोत्सव आहे ना, तिथं आपला ऊस घेऊन गेलोय. अरे काय मस्त स्टॉक लावलाय, काय गर्दी जमते ऊस बघायला. अरे तुला सांगतो, पाच पेराचा एवढा दणकट ऊस इकडे कोणी बघितलेलाच नाही. ही फॉरेनची लोक नुसता ऊस धरू धरू पाहतात, त्यांच्याकडे असा ऊस पिकत नाही ना.
भैया किती भारी मामांजी, म्हणजे आपला ऊस फॉरेनच्या लोकांपर्यंत जमतला का?
हा वा काय बेटा, पाच पेराचा ऊस आहे, काय साधं सोपं काम नाही.
मामांजी ऐका ना, मी काय म्हणते, त्या म्हणाल्या की तुम्हाला सर्वांना गोव्याला यावं लागेल, मग काय करायचं बरं?
अरे बेटा मी तर इथंच आहे ना बेटा. काय झालं तर रशियाचे दोन चार पाहुणे इकडे आले, त्यातल्या दोन पोरी ऊस बघून लयच मागे लागल्या. अरे त्या ऊसाची लागवड शिकायची आहे, रशियातल्या शेतकरी पोरी आहेत त्या. अरे काय दांडगा उत्साह असतो बघ त्या पोरींच्यात. मला तर त्यांनी हॉटेलमध्येच ठेवून घेतलाय.
मामांजी ऐका ना, आई काय म्हणत होत्या की त्यांना पण गोव्याला यायचंय लग्नाला, मग काय करायचं?
अरे ती गाठोडं कशाला आणते इकडं गोव्याला?
धणी धणी मी पण येणार आहे गोव्याला, मी पण येणार आहे लग्नाला, लग्नाला मी पण येणार आहे.
हा फोन ठेव, काय लग्नाला यायचं नाही.
चला रे गोव्याला चला, लग्नाला चला,
अरे जानी, अरे जानी don't get यार. अरे
चला लग्नाला चला,
चला चला गोव्याला लग्नाला चला.
चला चला लग्नाला चला.
धन्यवाद धन्यवाद.